नमस्कार मंडळी, हे आहे आमचं निट्टूरचं शेत आणि हे आमच्या शेतातले आहेत हापूस आंब्याची बाग. आणि ह्या झाडाचे आम्ही आंबे आज काढायसाठी आलो आहे. मागच्या आठवड्यात थोडे काढले, त्यावेळेला मला व्हिडिओ करायला जमला नाही, घरी फोन होता. हे बघा, हे आम्ही असे काढलेले आहेत थोडे. आणि बघा केवढं मोठं झाड आहे आणि त्या झाडावरती आमचे सर चढले तेव्हा दिसत आहेत काय? थांबा, मी थोडं जवळून. हां, तेव्हा कुठल्या फांदीवर चढून आंबे काढायला लागलेत आणि खूप कष्टानं हे काढावे लागतात, कारण झाडं खूप मोठी आहेत आमची, खूप जुनी आहेत. आता त्यांनी हातात ते त्याला आंबे काढण्याचं बेल्लं म्हणतात आमच्याकडे, त्याच्यात पकडून खालती देत आहेत आणि मी त्या पिशवीत कॅच घेऊन हे आंबे जमा करून घेत आहे खालती. बघा केवढ्या हाईटवरती सर आमचे चढलेत आणि हे फांदे आता खूप जरा.